राजापूर गंगापूजन सोहळा संपन्न. येवला तालुक्यातील राजापूर येथील भाविक लीलाबाई लक्ष्मण अलगट यांनी चारधाम यात्रा संपन्न झाली असल्याने गंगापूजन कार्यक्रम सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. रस्त्याला रांगोळी काढण्यात आली. सकाळी महापूजा करण्यात आली व घरापासून महिलांनी डोक्यावर तांब्याचा कलश आणि तुळशी वृंदावन घेऊन डीजे व ट्रॅक्टरवर गंगापूजन पाणी मिरवणूक काढण्यात आली. गावात मोठ्या थाटामाटात डीजेच्या तालावर महिलांसह पाहुणे मंडळी ठेका धरत या सोहळ्याला यात सर्व नातेवाईक व गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने सहभागी झाले. गावातील सर्व मंदिरातील देवदेवतांना पाणी टाकले. हरिभक्त परायण सौ संजीवनीताई कृष्णा शिंदे, गडाख मनमाड यांचे संगीतमय प्रवचन झाले. यात्रेकरू लीलाबाई अलगट यांचा सत्कार उपस्थित नातेवाईकसह गावातील ग्रामस्थांनी केला व नंतर महाप्रसादाचा कार्यक्रम होऊन कार्यक्रमाची सांगता झाली. या कार्यक्रमाचे आयोजन सुभाष अलगट व पत्रकार अनिल अलगट यांनी केले होते.